जर Panipat मध्ये जो कोणी जिंकेल तो थेट दिल्लीवर ताबा मिळवेल. त्या ठिकाणी सर्व अशा लढाया झाल्या ज्यांनी साम्राज्य बिघडवली किंवा बनवली. पण तिसऱ्या Panipat च्या युद्धामध्ये मराठ्यांची शक्ती जी होती ती आपल्या चरमसीमेला होती. आता त्या काळामध्ये राष्ट्रवाद हा जो प्रकार आहे तो नव्हता. अहमद शाह Abdali जो होता हा अफगाण होता. तर मग याने विचार केला की आपण अफगाणिस्तान हा देश उभा करू, की त्याचं उद्देश लुटमार, त्याला भारतात राज्य करण्याची कुठली इच्छा नव्हती. मराठ्यांचं विशेषतः स्पीड हेच मोठं वैशिष्ट्य होतं की ते वेगवान लढाई करत. मग हे मराठ्यांनी कॉम्प्रोमाइज केलं. तसं असं झालं की जेव्हा हे उत्तरेत निघाले तेव्हा अनेक जण पुण्यामध्ये जमले आणि ते म्हणाले की आम्हाला तीर्थयात्रा करायची आहे. सदाशिवराव म्हणाले की येणार नाही. तिथे जे सगळे राजे होते, जाट होते, शीख होते आणि राजपूत होते, या तिघांकडे मराठ्यांनी वारंवार खंडण्या वसूल केल्या. शिवाजी महाराजांनी खंडण्या वसूल केल्या सुरुवातीला खरं आहे, लुटली खरं आहे, पण तेव्हा त्यांनी युद्धातच होते, त्यांना कोणी शेती करू देत नव्हतं, व्यापार करू देत नव्हतं आणि त्यामुळे त्यांना ते करणं भाग पडलं. शेती, व्यापार आणि स्वतःची एक अर्थव्यवस्था उभी करायला लागली. पण हळू मराठ्यांना काय वाटलं की अर्थव्यवस्था म्हणजे काय असते तर मुलुकगिरी करणे, आणि मग त्याचा मोठा फटका युद्धामध्ये बसला की Abdali ला परत जायचं असेल तर मध्ये मराठे आणि मराठ्यांना दिल्लीला परत जायचं असेल तर दोघे एकमेकांना ब्लॉक झाले.